अभी मजा आएगा ना भिडू.
बरं झालं शिवानीश पप्पा तुम्ही आले हो. हो, हे 31st, हे 31st काय हो? आपल्या गावाकडे नव्हतं हे असं. मी आत्ता बाहेर गेले होते, सगळे 10-12 माणसे एकखटी गोळा झाले, म्हणत होते 31st जवळ आले, काही पार्टी गिर्टी आहे की नाही, घ्या खाऊन पिऊ, कोणता दिवस कसा येईन काय येईन सांगते येईन का. काय हे 31st, नेमकं काय होणार 31stला?
अगं काय माहिती का, वर्षात शेवटचा दिवस आहे, सांगता येत नाही कधी काय होणार आहे तर. त्याच्यामुळे ना लोक खाऊन पिऊन घेणार आहे.
खरंच काय शिवानीश पप्पा, 31stच्या नंतर काय म्हणते दुनिया नष्ट होणार आहे का? म्हणूनच लोकांची लगबग चालली ना, काय पार्टी करायची, काय खायचं. कोणी म्हणतं घ्या खाऊ, उद्या राहतो की नाही राहतो. त्याच्याच मुळे म्हणत होते काय बाई, जिकडं तोंड फिरलं तिकडं ते 31 डिसेंबरच चालू आहे ना. हे मला काही माहित नव्हतं हो शिवानीश पप्पा.
त्याच्यामुळे सांगतो, लोक त्याच्या अगोदरच खाऊन पिऊन घेणार आहे. जेवढे पैसा अडका जवळ आहे ना तेवढे तर खाऊन पिऊन घेणार आहे.
अबे साले.
तुझ्याकडे आहे का काही पैसे?
जाऊ दे शिवानीश पप्पा, घ्या खाऊन पिऊन. हाय माझ्याकडे 5-6 हजार रुपये. मस्त मटणावरून गिटण आणू, खाऊ पिऊ, दिवसभर खात राहू. हाय माझ्याकडे 5,000 आहे.
आण बरं ते पैसे, आपण खाऊन पिऊन घेऊ मस्त तेवढ्याच. आण.
अबे साले.
हा, आणते आणते शिवानीश पप्पा, घेऊ खाऊन पिऊ. ते पैसे देताना दुःख पण होतंय मला. मी किती स्वप्न रंगवले होते, मी हे घेईन, मी ते घेईन, पण आपणच जिवंत राहणार नाही, त्या पैशाचं करायचं काय? चला काही आणा खायला, दिवसभर खात राहू. बिर्याणी करू, भाजी करू, बाजरीच्या भाकरी टाकू. हे घ्या.
बड़ा हरामी हो बेटा.
दे इकडे. आणतो बरं का, आपल्याला काय काय लागेल ते खायला. तू नको चिंता करू आता, मी आणतो.
शिवानीश पप्पा ऐका बरं, ते 90 काय प्यायची राहते तुम्हाला, प्या तुम्ही. आता मी काही म्हणणार नाही तुम्हाला. इथून मागं बोलत होते मी तुम्हाला, तुमचं शरीर चांगलं राहावं, असं राहावं, पण जाऊ दे, येरी बी मरणारच आहे दुनिया. तुमची इच्छा तुम्ही पूर्ण करून घ्या. तुम्हाला काय खायचं ते खा, काय प्यायचं ते प्या, आणि घरी बी आणा काय आणायचं तर मला बी आणा काही.
बरं, आणतो आणतो हा.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
ती मोठा मसाला गिसाला करून ठेवते बाई मी, मस्त चरचर भाजी करते, बाजरीच्या भाकरी टाकन, दळण बिळण करून ठेवते बाई. आज लोक खाऊ राहिले दणकेबाज आणि आपण कवर बसा. येरी बी मरणारच आहे दुनिया, खाऊन पिऊन मरावं बाई माणसं.
अरे ऐक ना, अरे माय बायकोकडे 5-6 हजार सापडले मला, तिला उल्लू बनवून घेतले मी. चल आपण पार्टी गिर्टी करू बाहेर आता. चल चल लवकर ये, लवकर तू. हा, गाडी घेऊन ये.
No, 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 no.
हा हा, भेटू आपण ते. ये लवकर.